अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. होय लाडक्या बहिणींनो, कारण ई केवायसी करावी लागणार आहे, नाहीतर तुम्हाला पंधराशे रुपये येणार नाही आहे असं स्पष्ट महाराष्ट्र शासनाने आदेश दिलेले आहे. जी आर निघलेला आहे, जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणी ई केवायसी करण्यासाठी घाई करत आहे. तर माझा सल्ला आहे की तुम्ही घाई करू नका, कारण तुम्ही जर घाई गडबडीमध्ये ई केवायसी योग्यरित्या केली नाही तर तुम्हाला जे पंधराशे रुपये येत आहे ते पंधराशे रुपये येणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो, आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. तुम्हाला पंधराशे रुपये हवे असेल तर आपला व्हिडिओ जे आहे अत्यंत सत्य आणि खरी माहिती मी तुम्हाला देतो लाडक्या बहिणींनो. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. ladki bahin yojana तुम्हाला ई केवायसी करावी लागणार. जे आपले जुने सबस्क्रायबर्स आहे किंवा जे आपले जुने युजर्स आहे आणि जे रेग्युलर आपले व्हिडिओ पाहतात त्यांना सर्वांना माहीत आहे की आपल्या चॅनलवर नेहमी सत्य माहिती देते आणि मी एक महिन्यापासूनच तुम्हाला सांगत आलेलो आहे की लाडक्या बहिणींनो ई केवायसी साठी तयार राहा. तयार राहा म्हणजे काय, जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर आधार अपडेट सेंटरवर जा आणि तिथे तुमचा मोबाईल नंबर, चालू मोबाईल नंबर जे आहे अपडेट किंवा करा किंवा तिथे तुमचा मोबाईल नंबर द्या. म्हणजे कशासाठी मी संपूर्ण माहिती सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ऑलरेडी जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल तर तुमच्यासाठी खुशखबर आणि आनंदाची बातमी, कारण घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून जे आहे तुम्हाला ई केवायसी करता येणार आहे. नेमकी कशी ते सुद्धा सांगतो तुम्हाला, कोणते कोणते जे आहे स्टेप बाय स्टेप सांगतो. तर चला लाडक्या बहिणींनो बघा, सगळ्यात आधी जे आहे ह्या लिंकवर जा. ही लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतो आणि जसं तुम्ही ह्या लिंकवर गेले की तिथे स्पष्ट भाषेत जे आहे विचारलं जाणार ई केवायसी करण्याबाबत. बघा, मुख्यमंत्री majhi ladki bahin yojana, लाभार्थी आधार क्रमांक. लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे काय, ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहे किंवा ज्या लाडक्या बहिणींना जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे आले नाही ते पण लाडक्या बहिणींनी बघा, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, खूपच महत्त्वाचा आणि अत्यंत काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, कारण ज्या बहिणींना चार महिन्यापासून पैसे येत नाही आहे त्या बहिणींसाठी पण खुशखबरी, आनंदाची बातमी आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना रेग्युलर पैसे हवे आहे त्यांच्यासाठी पण खुशखबरी आणि आनंदाची बातमी, कारण सगळ्यांना पैसे येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला ई केवायसी करावी लागणार आहे. इथे लाभार्थी मोबाईल नंबर टाकून द्या.
इथे जे आहे लाभार्थी आधार कार्ड नंबर टाकून द्या. इथे लाभार्थी आधार कार्ड नंबर टाका महिलांचा आणि त्याच्यानंतर हा जो कॅप्चा कोड दिसतो तो इथे सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर हे व्यवस्थितरित्या वाचून घ्या लाडक्या बहिणींनो. इथे स्पष्टरित्या जे सांगितलेलं आहे की तुम्ही जर ओ टी पी दिला तर मी सहमत आहे म्हणून, आणि तुमची संपूर्ण माहिती महाराष्ट्र शासनाला जाणार आहे आणि ही ह्या माहितीच्या आधारे तुम्हाला पैसे मिळत राहणार आहे. बघा ओ टी पी इथे सबमिट करा. ओ टी पी सबमिट केल्याच्या नंतर जे आहे तुमचं नाव दिसेल आणि नाव दिसल्याच्या नंतर जे आहे तुमची प्रक्रिया आणखीन पूर्ण जे आहे झाली नाही, कारण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जे आहे नेमकं आणखीन काय करावं लागेल तर बघा, जसं तुम्ही तुमचं ओ टी पी टाकणार तर तिथे स्पष्ट दिसणार. नंतर त्या पेजमध्ये बघा लाडक्या बहिणींनो, वडील किंवा पती म्हणजेच तुमचे काय बाबा किंवा तुमचे हसबंड यांचं जे आहे आधार क्रमांक द्यावा लागणार आहे. त्यांच्या आधार क्रमांकाला सुद्धा मोबाईल लिंक हवा, कारण त्यांच्यावर सुद्धा एक ओ टी पी जाणार आणि तो ओ टी पी जे आहे तुम्हाला सबमिट करावा लागणार, तेव्हा जे आहे तुमचे पूर्ण संपूर्णरित्या जे आहे ई के वाय सी होणार आहे लाडक्या बहिणींनो. आणि ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांची पतीची जे माहिती द्या, पतीची किंवा वडिलांची माहिती घेत आहे त्यांनी ह्या वेळेस, आणि ही माहिती जी आहे शासनाला जाणार आहे. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे याच्या आधी जे आहे तुम्हाला कास्ट तुमची विचारली नव्हती. याच्या आधी जी आहे ही योजना जेव्हा आली तेव्हा तुम्हाला जे आहे तुमची कास्ट विचारली नव्हती म्हणजे जात, परंतु आता जातीची सुद्धा माहिती भरावी लागणार आहे. फायनल सबमिट म्हणजेच तुमचा अर्ज फाय फायनल सबमिट करण्याआधी तर अनुसूचित जाती म्हणजे एस सी प्रवर्ग असेल तर अनुसूचित जाती करा, ए तुम्ही जर एस टी असेल तर अनुसूचित जमाती करा, आणि ओ बी सी असाल तर इतर मागासवर्ग आणि जे भटक्या विमुक्त जागा आहे किंवा सर्वसामान्य आहे किंवा जे ओपनमधून येते त्यांनी सर्वसामान्य निवडू शकता. आणि लाडक्या बहिणींनो, जसं तुम्ही फायनल सबमिट कराल इथे स्पष्ट भाषेत लिहून येणार तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे आणि तुम्हाला पैसे मिळत राहणार आहे. तर हा जी आर जे आहे महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे आणि ई के वाय सी करा म्हणून सांगितलेलं आहे. आणि ही ई के वाय सी तुम्हाला दरवर्षी करावी लागणार, म्हणजे वर्षातून जे आहे तुम्हाला एक ई के वाय सी करावी लागणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना प्रश्न होता की सर ही के वाय सी आम्ही बँकेत जाऊन करू का, सर ही के वाय सी आम्ही जे आहे पोस्ट खा पोस्टाच्या बँकेत जाऊन करू का? तर नाही, पोस्टाच्या बँके किंवा तुमच्या बँकेमध्ये जाऊन ही के वाय सी करावी लागणार नाही आहे. बँकेची के वाय सी वेगळी आणि लाडकी बहीण योजनेची के वाय सी वेगळी.
हा भ्रम तुम्ही काढून घ्या. खूप साऱ्या लाडके बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट्स करून विचारलं होतं, तर तुम्हाला जे आहे घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून ई के वाय सी करावी लागणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. मी सांगितल्याप्रमाणे फक्त आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, कारण ओ टी पी जाणार आणि ओ टी पीनुसार तुमची संपूर्ण माहिती शासनाला जाणार. संपूर्ण माहिती म्हणजे तुमचं नाव, तुमच्या हजबंडचं नाव किंवा तुमच्या वडिलांचं नाव, त्याच्यानंतर जे आहे तुमची जात प्रवर्ग आणि हे तुम्ही पात्र आहात म्हणजे अडीच लाखाच्या वर उत्पन्न गेलं नाही, ती माहिती शासनाला जाणार आणि तुम्हाला रेग्युलर जे आहे पैसे मिळत राहणार. तर ई के वाय सी करण्यासाठी आणखीन दोन महिन्यांचा वेळ महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे. दोन महिन्यांचा वेळ कशासाठी? कारण ही वेबसाईट कालपासूनच जे आहे महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे आणि पैसे जे आहे यायला आणखीन वेळ आहे. पंधरावा हप्ता, तुम्हाला पंधरावा हप्ता हवा असेल ना, तर पंधरावा हप्ता येण्यासाठी आणखीन जे वेळ आहे, त्याच्यासाठी दोन महिन्याचा कालावधी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही ई के वाय सी करायला तुम्ही वेबसाईटवर जात असेल किंवा आत्ता ह्या लिंकवर क्लिक करून जाणार तर ताबडतोब ई के वाय सी लाडक्या बहिणींना होणार नाही, कारण दोन करोड महिला ह्या योजनेसाठी पात्र आहे आणि सगळ्या बहिणी वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करत आहे. कोणी सायबर कॅफेवर जाऊन करत आहे, कोणी मोबाईलवरून करत आहे किंवा आपापल्या पद्धतीनुसार. तर ह्या वेबसाईटवर आलेला आहे तांत्रिक दबाव, त्याच्यामुळे हे वेबसाईटच काम करत नाही आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी सांगत आहे की आम्हाला ओ टी पी येत नाही आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी सांगत आहे ओ टी पी टाकला की सबमिट होत नाही आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी सांगत आहे की आमची ई के वाय सी पूर्ण होत नाही आहे. त्यांच्यासाठी महत्त्वाचा सल्ला म्हणजेच काय, रात्री बारा ते सकाळी चारच्या दरम्यान तुम्ही ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच तुमची ई के वाय सी होण्याचा चान्स आहे. कारण खूप साऱ्या ह्या वेबसाईटवर जे आहे ताण आलेला आहे आणि तुम्हाला जर रात्री वेळ नसेल तर माझा सल्ला ऐका की तुम्ही पंधरा ते वीस दिवस थांबून जा. घाई करू नका, गडबड करू नका, पैसे गमवू नका. घाई करू नका, गडबड करू नका आणि पैसे गमवू नका. पंधरा दिवस थांबा, वेबसाईट जे आहे चांगल्या पद्धतीनं सुरू होऊ द्या आणि मगच ई के वाय सी करा. गडबड करसाल, पैसे गमवसाल. म्हणून माझी हात जोडून विनंती आहे की व्हिडिओ जे आहे तुम्ही काळजीपूर्वक बघत जा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करत जा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि खरी माहिती मिळते. तर लाडक्या बहिणींनो थांबा आणि पंधरा दिवसांनी ई के वाय सी करा. तुम्हाला जर घाईच असेल तर रात्री बाराच्या नंतर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तुमचं नाव सांगा, तुमचं जिल्हा सांगा, मी नक्कीच तुमची मदत करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.